Amolkolhe आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. शिरूरमधून माझ्या बाजूने कुणीही डमी अर्ज भरणार नसल्याची त्यांनी माहिती दिली आहे. Amolkolhe यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी, पाहूयात.
महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार आज पुण्यामध्ये उमेदवारी अर्ज भरणार आहेत. सुप्रिया सुळे बारामतीमधून, रवींद्र धंगेकर काँग्रेसच्या वतीनं पुणे शहरातून, तर डॉक्टर Amol Kolhe शिरूरमधून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. डॉक्टर Amol Kolhe स्वतः आपल्याबरोबर. सर, दुसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत, दुसऱ्यांदा आज उमेदवारी भरतायत, काय भावना आहे?
देव हा मनात असतो आणि काल रात्री घरून निघताना आईचे आशीर्वाद घेतले आणि मला वाटतं की माऊलीचे जर आशीर्वाद घेतले तर सगळे देव माझ्या माऊलीच्या पायात असतात. आईचे आशीर्वाद घेतले आणि आता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करणार, कारण जे संविधान आणि देश ज्या संविधानानुसार चालतो हे संविधान कायम राहावं, त्या संविधानाच्या माध्यमातून शेवटच्या रांगेतल्या शेवटच्या व्यक्तीला जे आत्मभान जागं झालंय हे आत्मभान आणि त्याचा स्वाभिमान कायम टिकावा म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करणार आणि मग उमेदवारी अर्ज करणार. नाही, shirur लोकसभा मतदारसंघामध्ये कोणीही डमी उमेदवार नाही.
उमेदवारी अर्ज भरल्यानंतर एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो की संपत्तीचा. आपण जे प्रतिज्ञापत्र करतो, विवरण सादर करतो, मागच्या 5 वर्षात काय संपत्तीत वाढ झाली का कमी झाली?
त्यामुळे अर्ज भरल्यानंतरच बघा, जे काही हे दिसतं त्यामध्ये एक गंमत अशी असते की त्यावर सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये कर्ज जे असतं त्या कर्जाकडे सुद्धा आपण जरूर लक्ष द्या. माढ्यामध्ये सभा आहेत, नगरमध्ये सभा आहेत, बीडमध्ये सभा आहेत, बारामतीमध्ये सभा आहेत, कोल्हापूरमध्ये सभा आहेत आणि या सगळ्या नियोजन करता करता आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे. आत्ताच्या मोदी सरकारला मायबाप जनतेनं पूर्णपणे नाकारलेलं आहे आणि ही गोष्ट प्रत्येक ठिकाणी दिसते. त्यामुळे मायबाप जनतेने निवडणूक हाती घेतली, मायबाप जनता ही नक्की विजयाचा गुलाल कपाळी लावून देईल.
Nitin Patankar, Saam TV News, Pune.